नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत नामदार केसरी एक भव्य असं ओपन bailgadi शर्यत भुईंज येथे पार पडणार आहे. मित्रांनो, बबलू चाचा आलेले आहेत. चाचा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
मैदान आता चांगलंच आहे आजचं मैदान.
चांगलं आहे ना?
हो.
चाचा, आज काय बकासूर पळणार आहे का भुईंज मैदानामध्ये?
हो, हा येणार आहे.
बकासूर आज 100% मैदानामध्ये पळणार आहे.
हाय माहिती.
कालच चाचा बकासूरून चिकन एक नंबर केला आहे पाटणमध्ये.
एक नंबर केला.
आणि कालच्या लाय लॉट जे बकासूर चिठ्ठी निघाली, त्याच्यामुळे सकाळपासून आणि कालपासून बरेच मेसेज किंवा कॉल येत आहेत की बाबा बकासूर या मैदानामध्ये पळणार आहे का नाही.
हो.
तर काय सांगाल?
बकासूर हा आज येणार आहे.
पण कसं नियोजन आज बकासूरचं काय?
नियोजन विलास पहिलवाना बरं आहे.
विलास पैलवानांनी केलं, म्हणजे त्यांच्या बैलाबरोबर पळणार आहे.
हो.
तर मित्रांनो, पाहू शकताय, चिठ्ठ्या देखील बकासूरच्या दोन काल याच नावानं निघाल्या होत्या. तर मित्रांनो, थोड्या वेळात बकासूर मैदानामध्ये दाखल आहे. त्याच्याच गाडी तुम्हीच पळवणार आहे ना?
हो.
शुभेच्छा त्याच्या मैदानासाठी.
धन्यवाद.